I B seven news, आवाज नव्या युगाची.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला घाण पाण्याचा वेढा, बौद्ध वस्तीत तुंबले पाणी, सरपंचाच्या विकास कामाला जातीवादी सदस्यांचा विरोध. ग्रामपंचायत सदस्य विकास कामाला सहकार्य करत नसल्याने लोकनियुक्त सरपंचाला आले गहिवरून. एकमत होत नसल्याने गावात पसरले घाणीचे साम्राज्य. बुलढाणा जिल्ह्याच्या चिखली तालुक्यातील कवळा या गावामध्ये सांडपाण्याचं नियोजन नसल्याने नाल्याचे पाणी रस्त्यावर तुंबून मोठी गटारे साचली आहेत. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरही घाणीचे साम्राज्य पसरल्याने चौदा एप्रिल जयंतीपूर्वी याची विल्हेवाट ग्रामपंचायतीने करावी अशी स्थानिक लोकांची मागणी आहे. मात्र गावातील ग्रामपंचायत सदस्य हे विकास कामाला सहकार्य करत नसल्याने लोकनियुक्त सरपंचाला अक्षरशः गैरवरून आले आहे. विकास कामाला अडथळा निर्माण होत असल्याचंही सरपंच रवींद्र डाळिंबकर यांनी म्हटलं. हे बोलत असताना त्यांना अक्षरशः रडू कोसळले. हा दलित वस्तीवर व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासोबत जातीवाद होत आहे असा सूर जनतेतून निघत आहे. याकडे प्रशासनाने लक्ष देण्याची गरज आहे. किरण शेजोळ, प्रतिनिधी, चिखली.
अ, म्हणजे लोकनियुक्त सरपंच आहे, संख्येने माझ्यासोबत सदस्य नसल्यामुळे मी हतबल झालेलो आहे. सदस्यांचा निर्णय वेगळा लागतो आणि मी एकटा पडतो. माझी या लोकांशी इमानीद्वारे प्रामाणिक भूमिका यांचा प्रश्न मिटला पाहिजे, परंतु मला हेतुपुरस्पर या लोकांनी त्रास दिला.
बरं. हे गावकऱ्या गाव गावातील राजकारण आहे असं तुम्हाला वाटतंय का?
निश्चितपणे गावचं राजकारण आहे.
बरं. त्या ठिकाणी बाबासाहेबाचा पुतळा आहे. बऱ्याच अं, दोन तीन वर्षापासून ते गटाराचं पाणी त्या ठिकाणी तुंबत आहे. तुम्ही वरिष्ठांना कल्पना दिली का या गोष्टी?
वारंवार मी व्हिडिओ शूटिंग या लोकांच्या अधिकाऱ्यांपर्यंत टाकल्या. रात्री बारा बारा एक एक वाजता यांनी आवाज दिलेत, मी गेलो, परंतु या लोकांनी मला काम करू दिले नाही.
माझी स- समस्या अशी, मी सुनंदा साळवे, गट ग्रामपंचायत आम्ही सावरखेड नजीक, पण बाबासाहेबाचा पुतळा तिथं असल्यामुळे आम्हाला समाजाचा कार्यकर्ते म्हणून आम्हाला तिथं राहावं लागतंय. पण पूर्वीचं पन्नास वर्षाच्या अगोदर म्हणजे पाच झाडे सर्व होती तिथं ग्रामसेवक, तरीपासून तरीपासून मला ग्रामपंचायतमध्ये मी जाते ते ओळखते, तरीपासून पाणी बंद. अं, गावच्या अं, रोडच्या खालून एक सरकार अतिक्रमची जागा आहे, तिथून नालीत पाणी जात होतं. पण त्यानं पूर्वीचं फक्त आता हे दोन वर्ष झाले इलेक्शन झाल्यापासून त्यानं बंद्या गावाचं सांडपाणी बाबासाहेबाच्या पुतळ्याजवळ आणि त्या गल्लीन टाकणं लावलं. आम्हाला जगणं बी मुश्किल झालं की समाजात वापरणं बी मुश्किल झालं की बाबासाहेबाच्या दर्शनाला जाणं बी मुश्किल झालं. फक्त हे राजकारण चाले. ते पूर्वीचे जेवढे सरपंच होऊन गेले, जेवढे ग्रामसेवक होऊन गेले, जेवढे अध्यक्ष लोक होऊन गेले त्याला फक्त पहिली चौकशी करा की हे पाणी कुठून होतं आणि पाणी कुठून जात होतं. यायना नाही साहेब समजायचा निर्णय दिला तर आम्ही आत्महत्या करणार आहे. आम्ही देशासाठी लढलो, बाबासाहेबांना आम्हाला देशाच्या बाहेर समजायचं का आणलं, आम्हाला शे-, आम्हाला बाबासाहेबांना साडी दिली, सोनं दिलं, नाणं दिलं, ह्या आम्हाला ह्या लोक जळतात, पुन्हा आमच्या छेड करतात. आणि एवढं करून हे लोक फक्त दोन नंबरच्या धंद्यावाल्या लोकांना साथीदार पण आम्हाला साथीदार देऊ नाही राहिले. आणि एवढं करून सर आम्ही जगाव का मराव आम्हाला समजत काहीच नाही. आणि एक तर बाबासाहेबांची टमणा होता असेल याच्या पुढे आम्ही आत्महत्या बाबासाहेबाच्या पुढे आणि ग्रामपंचायतीच्या पुढे करणार आहे. आणि एवढं करून बी एवढं करून बी आणि त्यानं समजायचं नाही निर्णय दिला ग्रामपंचायतनं तर त्यानं खुर्ची खाली करा आमचं एवढं.
सावरखेड कवळा, चिखली तालुका, जिल्हा बुलढाणा या ठिकाणी गेल्या दोन वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ एकदम घाणीचे साम्राज्य, सांडपाणी आणि गटार जाणून बुजून त्या ठिकाणी सोडले गेलेले आहे. तो पूर्णाकृती पुतळा हा दलित वस्तीमध्ये आहे. या हेतू पुरस्पर त्या ठिकाणी सांडपाणी आणि त्या ठिकाणची जागाही दूषित केलेली आहे. त्या ठिकाणी माणसं राहतात की जनावर राहतात हा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. वारंवार तक्रारी देऊन ग्रामसेवकाला, बीडीओला, तहसीलदारांना दोन वर्षापासून हे आमचे सगळे समाज बांधव तो लढा लढत आहे, तरी सुद्धा याची दखल कोणी घेतली नाही. संबंधित अधिकारी जे कोणी असतील ते त्यांचं किती जणांचं रॅकेट आहे हे सुद्धा समोर आलं पाहिजेत. अरे आमची मतं तुम्हाला चालतात, कुठे आमदार कुठे खासदार, अद्यापही कोणीच त्या ठिकाणी भेटी दिली नाही. आम्ही सुद्धा स्वतः जाऊन त्या ठिकाणी पाहणी केली. आम्ही तडफडून मेल्यावर तुम्ही न्याय देणार आहे का आम्हाला? समाजाच्या भावना या तीव्र झालेल्या आहेत. तात्काळ जर त्या ठिकाणी तुम्ही न्याय दिला नाही तर ॲट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत सर्व अधिकाऱ्यांवर कारवाई झाल्याशिवाय राहणार नाही ना आम्ही राज्यव्यापी लढा दिल्याशिवाय राहणार नाही, हे देखील या ठिकाणी सणकावून सांगतो. तात्काळ जयंती तोंडावर आली बाबासाहेबांची, तात्काळ या घटनेला न्याय द्यावा एवढीच मागणी आम्ही सर्व समाज बांधव करतोय. जय भीम.
आपण पाहताय I B seven news, आवाज नव्या युगाची.